तर आपण बघतोय चैत्यभूमीवरती आता देवेंद्र फडणवीस स्वतः राज्याचे मुख्यमंत्री दाखल झाले असल्याचं आपण या दृश्यांच्या माध्यमातून बघू शकतोय. आज खरं तर डॉक्टर Babasaheb Ambedkar यांची 134वी जयंती आणि या पार्श्वभूमीवरती राज्यभरातले अनेक मोठे आणि महत्त्वाचे नेते जे आहेत ते या ठिकाणी दाखल होत असल्याचं आपण पाहू शकतोय. बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी हे सर्व नेते मंडळी जे आहेत ते दाखल झाले असल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळतंय. एकंदरीत आपण जर बघितलं तर आजचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. Babasaheb Ambedkar यांनी त्यांचं संपूर्ण आयुष्य जे आहे ते देशसेवेसाठी समर्पित केलेलं आहे आणि त्या पार्श्वभूमीवरती आज त्यांना अभिवादन केलं जात असल्याचं आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतोय.
महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय राज्यपाल महोदय CP Radhakrishnan साहेब यांचं इथे आगमन झालेलं आहे. आपण जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करूया. महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय राज्यपाल महोदय CP Radhakrishnan साहेब यांचं इथे मनपूर्वक स्वागत करूया. महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय राज्यपाल CP Radhakrishnan साहेब यांचं इथे मनपूर्वक स्वागत करते. महाराष्ट्र राज्याच्या मुख्य सचिव सुजाता सौनिक मॅडम यांचंही इथे मनपूर्वक स्वागत करते. I welcome Honorable Governor of Maharashtra Rajya, Shri CP Radhakrishnan sir. Welcome sir. Bharat Ratna Dr Babasaheb Ambedkar यांच्या 134व्या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन करण्यासाठी आपण इथे उपस्थित आहोत. महाराष्ट्राचे सन्माननीय राज्यपाल CP Radhakrishnan साहेब, सन्माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य देवेंद्र फडणवीस साहेब, सन्माननीय उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य एकनाथजी शिंदे साहेब, सन्माननीय उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य अजितदादा पवार साहेब, तसंच सभापती विधान परिषद राम शिंदे साहेब, अनेक मान्यवर, अनेक मंत्री महोदय येथे उपस्थित आहेत. त्यांचं मी मनपूर्वक स्वागत करते. चैत्यभूमी येथे डॉक्टर Babasaheb Ambedkar यांच्या अर्धपुतळ्याला पुष्पहार अर्पण करून सर्व मान्यवर अभिवादन करतील. तसंच सामुदायिक त्रिशरण पंचशील बुद्ध वंदना सन्माननीय प्रमुख अतिथी करतील आणि शासनाच्या वतीने चैत्यभूमी स्मारकावर हेलिकॉप्टरद्वारे पुष्पवृष्टी आता होत आहे.
शासनाच्या वतीनं चैत्यभूमी स्मारकावर हेलिकॉप्टरद्वारे पुष्पवृष्टी आपण इथे पाहणार आहोत. सामुदायिक त्रिशरण पंचशील बुद्धवंदना यावेळेला प्रमुख अतिथी करतील.
एकंदरीत आपण जर बघितलं तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे या ठिकाणी चैत्यभूमीवरती दाखल झालेत आणि त्या दरम्यान ही प्रत्येक लाईव्ह अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. याशिवाय राज्यपाल सुद्धा या ठिकाणी दाखल झाले असल्याचं आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहतोय. जसं की आपल्याला माहिती आहे, आज Babasaheb Ambedkar यांची आज जयंती आणि या पार्श्वभूमीवरती चैत्यभूमीवरती हा जनसागर लोटला असल्याचंही आपण पाहू शकतोय आणि त्यांच्यासोबत नेते मंडळी, राजकीय मंडळी, सामान्य व्यक्ती, प्रत्येक जण Babasaheb Ambedkar यांना अभिवादन करण्यासाठी चैत्यभूमीवरती दाखल होत असल्याचं आपण पाहतोय.
पुन्हा एक महत्त्वपूर्ण सूचना मी करते. पहिल्या दोन रांगा या आपल्या अधिकाऱ्यांसाठी राखीव ठेवलेल्या आहेत, तर कृपया आपली दुसरी व्यवस्था करण्यात येईल. पहिल्या दोन रांगा या आपल्या अधिकारी वर्गांसाठी राखीव ठेवलेल्या आहेत.
या दरम्यानची आपण दृश्य जर बघितली तर आता डॉक्टर Babasaheb Ambedkar यांना अभिवादन केलं जात आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत उपस्थित असलेले आशिष शेलार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडून आता Babasaheb Ambedkar यांना अभिवादन केलं जात असल्याचं आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहतोय. आजचा दिवस निश्चितच अतिशय महत्त्वाचा दिवस आणि भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, आधुनिक भारताचे शिल्पकार असलेले डॉक्टर Babasaheb Ambedkar यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करत या ठिकाणी आता अभिवादन करतानाची दृश्य आपण पाहू शकतोय. चैत्यभूमीवरून या क्षणाची लाईव्ह दृश्य आपण पाहतोय. मोठ्या संख्येने अनेक राजकीय नेते मंडळी असतील किंवा सामान्य व्यक्ती आज बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी जमले असल्याचं आपण पाहतोय. दरवर्षी खरं तर डॉक्टर Babasaheb Ambedkar यांच्या जयंतीचा जो सोहळा आहे तो मोठ्या उत्साहात आनंदात साजरा केला जातो. विविध कार्यक्रमांचं आयोजन सुद्धा केलं जात असतं आणि यंदा तर केवळ देशभरातच नाही जगभरात डॉक्टर Babasaheb Ambedkar यांची जयंती जी आहे ती साजरी केली जाणार आहे. खरं तर 14 एप्रिल 1891 मध्ये डॉक्टर Babasaheb Ambedkar यांचा जन्म झालेला होता आणि आज 14 एप्रिल भारतीय संविधानाचे जनक म्हणून देखील Babasaheb Ambedkar यांची ओळख आहे आणि आज त्यांची जयंती. तर आपण या दरम्यानची दृश्य पाहतोय. Babasaheb Ambedkar यांना अभिवादन करण्यात आलेलं आहे आणि त्या दरम्यानची आपण ही दृश्य पाहू शकतोय. यामध्ये आपण जर बघितलं तर राज्यातले सर्व मोठे आणि महत्त्वाचे नेते उपस्थित आहेत. सर्व अडचणींवरती मात करत डॉक्टर Babasaheb Ambedkar यांनी अतिशय मोठं स्थान जे आहे ते मिळवलेलं आहे. देशाच्या स्वातंत्र्यासह संविधानासाठी त्यांनी आपलं योगदान दिलेलं आहे आणि आज ते देशवासियांच्या स्मरणात आजही कायम आहेत याचं उत्तम उदाहरण आपण पाहतोय आणि ते नेहमी स्मरणात राहणार देखील आहेत. चैत्यभूमीवरून या क्षणाची लाईव्ह दृश्य आपण पाहू शकतोय.
आजचा दिवस म्हणजे डॉक्टर Babasaheb Ambedkar यांच्या कार्याचा, कर्तव्याचा उजाळा. एकंदरीत त्यांचं कार्य, कर्तव्य आजच्या दिवशी आपल्याला त्यांची आठवण करून देत असतं. समता, बंधुता, न्याय या तत्वांचे प्रेरणास्थान असलेले डॉक्टर Babasaheb Ambedkar यांचा आज जन्मदिवस आहे. सध्या आपण दोन दृश्य आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवरती पाहतोय, ती म्हणजे एक दृश्य मुंबईच्या चैत्यभूमीवरची आहे, तर दुसरी दृश्य जी आहे ती नागपूरच्या दीक्षाभूमीवरची आहे. या ठिकाणी सुद्धा Babasaheb Ambedkar यांना आता अगदी काही वेळातच अभिवादन केलं जाणार आहे. खरं तर जग बदलायचं असेल तर शिक्षण घ्या हे विचार नेहमीच डॉक्टर Babasaheb Ambedkar यांनी प्रत्येकाच्या मनामनात पेरण्याचा प्रयत्न केलेला होता आणि निश्चितच त्यांचे हे विचार आजही प्रेरणादायी ठरतायत. आधुनिक भारताचे शिल्पकार असलेले डॉक्टर Babasaheb Ambedkar यांना आज कोटी कोटी प्रणाम केले जात आहेत आणि त्यासाठी आपण पाहतोय दीक्षाभूमी आणि चैत्यभूमी या दोन्ही ठिकाणी चोख असा बंदोबस्त करण्यात आलेला आहे. सिम्बल ऑफ नॉलेज अशी देखील डॉक्टर Babasaheb Ambedkar यांची ओळख असल्याचं आपण जाणतो. आणि आज आपण जर बघितलं तर डॉक्टर Babasaheb Ambedkar यांच्या प्रत्येक विचाराला उजाळा दिला जातोय, त्यांची आठवण काढली जाते. चैत्यभूमी असेल, दीक्षाभूमी असेल, या ठिकाणी चोख असा बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे आणि आज या ठिकाणी त्यांना अभिवादन करण्यासाठी मोठ्या संख्येने अनुयायांनी गर्दी सुद्धा केली असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. खरं तर डॉक्टर Babasaheb Ambedkar यांचा जन्मदिन हा म्हणजे केवळ एका व्यक्तीचा नाही तर सामाजिक परिवर्तनाचा आणि इतिहासाच्या नव्या पर्वाचा आरंभ, नवीन पर्वाची सुरुवात म्हणून देखील ओळखला जातो आजचा दिवस. Ambedkar Jayanti म्हणून आजचा हा दिवस संपूर्ण देशभरात मोठ्या आनंदात, उत्साहात साजरा केला जात असल्याचं देखील आपण पाहतो. ज्ञान, समता आणि स्वाभिमान असा प्रेरणादायी मंत्र खरं तर डॉक्टर Babasaheb Ambedkar यांनी प्रत्येक व्यक्तीच्या मनावरती बिंबवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आज देखील तोच मंत्र प्रत्येक जण आपल्या सोबत आपल्या जीवनामध्ये घेऊन पुढे चालत असल्याचं आपण पाहतोय. डॉक्टर Babasaheb Ambedkar ज्यांच्या विचारांनी संपूर्ण समाजाला नवसंजीवनी दिलेली आहे असे थोर पुरुष अशी ओळख डॉक्टर Babasaheb Ambedkar यांची. कठीण परिस्थितीवरती मात करत त्यांनी इथपर्यंतचा त्यांचा प्रवास जो आहे तो गाठलेला होता. मानवतेसाठी झटणारे महामानव अशी देखील डॉक्टर Babasaheb Ambedkar यांची ओळख असल्याचं आपण जाणतो. शिक्षण, संघटन आणि संघर्ष या त्रिसूत्री मंत्र डॉक्टर Babasaheb Ambedkar यांनी नेहमी अंगीकारला देखील होता आणि प्रत्येक जनमानसाच्या मनावरती बिंबवण्याचा प्रयत्न सुद्धा डॉक्टर Babasaheb Ambedkar यांनी केलेला होता.
माणसानं नेहमी माणसासारखं जगायला हवं ही शिकवण सुद्धा डॉक्टर Babasaheb Ambedkar यांनीच दिली असल्याचं आपण जाणतो. नेहमी डॉक्टर Babasaheb Ambedkar हे समतेसाठी, स्वातंत्र्यासाठी, शिक्षणासाठी, सन्मानासाठी झटले आणि प्रत्येकाला स्वातंत्र्य मिळावं यासाठी देखील त्यांनी नेहमी काम केलं. संपूर्ण समाजाला त्यांनी आपल्या विचारांची नवीन दिशा दिली आणि अशा महामानवाची आज जयंती आहे. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असं एक ब्रीदवाक्य डॉक्टर Babasaheb Ambedkar यांनी दिलं होतं आणि आजही प्रत्येकाच्या मनामनात आज हे ब्रीदवाक्य जिवंत आहे.
शासकीय पोलीस मानवंदना.
डॉक्टर Babasaheb Ambedkar यांचे विचार म्हणजे खरं समाजवादाचं आणि लोकशाहीचं मूळ आहे. आणि आज देखील आपण जर बघितलं तर डॉक्टर Babasaheb Ambedkar यांच्या या विचारांनाच डोळ्यासमोर ठेवत त्यांना अभिवादन केलं जातंय. तर आपण बघितलं या दरम्यान आता चैत्यभूमीवरची ही दृश्य आहेत. अगदी काही वेळामध्ये डॉक्टर Babasaheb Ambedkar यांना सलामी दिली जाणार आहे आणि त्यांना आता अभिवादन तर सर्व राज्यातील महत्त्वाच्या नेत्यांकडून करण्यात आलेलं आहे. तर दुसरं दृश्य नागपूरच्या दीक्षाभूमीवरची पाहतोय. नागपूरच्या दीक्षाभूमीवरती जर आपण बघितलं तर या ठिकाणी अगदी काही वेळातच डॉक्टर Babasaheb Ambedkar यांना अभिवादन केलं जाणार आहे. मात्र जे भीम अनुयायी आहेत त्यांची मात्र मोठ्या संख्येने गर्दी या ठिकाणी बघायला मिळते. केवळ सामान्य माणूसच नाही तर मोठे राजकीय पुढारी देखील या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी आज समोर येत असल्याचं आपण पाहू शकतोय. कुणाच्या विचारांनी सुद्धा जग बदलू शकतं हे डॉक्टर Babasaheb Ambedkar यांनीच खरं तर दाखवून दिलेलं आहे. आणि डॉक्टर Babasaheb Ambedkar यांचे जे विचार आहेत ते प्रत्येक जनमानसाच्या मनात आजही आहेत आणि आजही देशाची राज्याची प्रगती होत असताना डॉक्टर Babasaheb Ambedkar यांचे जे विचार आहेत ते प्रेरणादायी ठरताय, अतिशय महत्त्वाचे ठरताय हे आपण पाहतोय. भारतीय संविधानाचे रचयिते असलेले डॉक्टर Babasaheb Ambedkar यांना आज अभिवादन केलं जात असल्याचं पाहायला मिळतंय. यानंतरचे दृश्य आपण छत्रपती संभाजीनगर या ठिकाणचे देखील पाहतोय. छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील मोठ्या संख्येने अनुयायांनी गर्दी केली असल्याचं आपण पाहतोय. डॉक्टर Babasaheb Ambedkar यांना अभिवादन केलं जात आहे. आज खरं तर संपूर्ण राज्यासह देशभरामध्ये अनेक ठिकाणी विविध पद्धतीने विविध प्रकारे डॉक्टर Babasaheb Ambedkar यांची जयंती जी आहे ती साजरी केली जाणार आहे. अनेक कार्यक्रमांचं आयोजन सुद्धा करण्यात आलेलं आहे.
आणि त्यासाठी आपण जर बघितलं तर मोठ्या संख्येने जनसमुदाय हा रस्त्यावर उतरला असल्याचं आपण पाहू शकतोय. संविधानातून समाजाचं परिवर्तन खरं तर डॉक्टर Babasaheb Ambedkar यांनी घडवलेलं आहे आणि त्यांनी लिहिलेलं संविधान हे आजही आपण पाहतो अतिशय महत्त्वपूर्ण प्रत्येक कामामध्ये असल्याचं आपण बघतो. मुंबईच्या चैत्यभूमीवर आणि नागपूरच्या दीक्षाभूमीवरती मोठ्या संख्येने गर्दी झाली असल्याचं आपण पाहतोय. चोख असा पोलीस बंदोबस्त आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी देखील प्रयत्न केले जात आहे. खरं तर बाबासाहेब यांचं आयुष्य पूर्णतः संघर्ष, समर्पण आणि याला त्यांनी झोकून दिलं असल्याचं आपण पाहिलं. तर आपण पाहतोय आता डॉक्टर Babasaheb Ambedkar यांना सलामी दिली जाते. तर डॉक्टर Babasaheb Ambedkar हे भारतीय न्यायशास्त्रज्ञ, अर्थशास्त्रज्ञ, राजकारणी, तत्वज्ञ आणि समाज सुधारक देखील होते.
सन्माननीय राज्यपाल महोदय, सर्व इतर मंत्री महोदय, माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री, सर्व उपमंत्री महोदय, आता
त्यांनी दलित बौद्ध चळवळीला प्रेरणा दिलेली आहे.
भीमज्योती.